मिरज तालुक्यातील टाकळी येथे रत्नागिरी नागपूर महामार्गाच्या पुलाजवळील सेवा रस्त्यावर वारंवार अपघात होत असल्याने ग्रामस्थांनी गतिरोधकाची मागणी केली होती. मात्र महामार्गाच्या अधिकाऱ्यांकडून दुर्लक्ष होत असल्याने टाकळीच्या ग्रामस्थांनी महामार्ग रोखण्याच्या इशाऱ्यानंतर सेवा रस्त्यावर तात्काळ गतिरोधक बसवण्यात आले. टाकळी येथील मंत्रा हॉटेलजवळून मिरज सलगरे रस्ता ओलांडून रत्नागिरी नागपूर महामार्ग गेला. येथे मिरज सलगरे मार्गासाठी पुलाखालून रस्ता काढण्यात आला. रत्नागिरी नागपूर महामार्गाच्या सेवा रस्त्यावरून भरधाव वेगाने वाहनं येत असल्याने पुलाखालून येणाऱ्या वाहनधारकांना सेवा रस्त्यावरून येणारे वाहन दिसत नसल्याने अनेक अपघात झालेत. अपघातामध्ये 5 ते 6 जणांचा आपला जीव गमवावा लागला असून काहींना कायमचं अपंगत्व आलंय. येथे वारंवार अपघात होत असल्याने माजी पंचायत समिती सदस्य किरण बंडगर, उपसरपंच अभिजित पाटील, राष्ट्रवादीचे महादेव दबडे, सुलेमान मुजावर, देशभूषण उपाध्ये, महादेव गुरव, बलदेव म्हैशाळे यांनी महामार्गाच्या सेवा रस्त्यावर गतिरोधक बसवण्याची मागणी निवेदनाद्वारे केली होती. पालकमंत्री सुरेश खाडे यांनीही प्रांताधिकाऱ्यांना या ठिकाणी गतिरोधक बसवण्यासाठी कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या होत्या. मात्र त्यानंतरही महामार्गाच्या अधिकाऱ्यांकडून दुर्लक्ष होत असल्याने किरण बंडगर, देशभूषण उपाध्याय व सुलेमान मुजावर यांनी महामार्ग रोखण्याचा इशारा दिल्यानंतर पोलिसांच्या मध्यस्थीने महामार्गाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क करून तात्काळ या मार्गावर गतिरोधक बसवण्यात आले. ते गतिरोधक नसल्याने अनेक वेळा अपघात झालेत. यामध्ये अनेकांचा जीव गमवावा लागला. महामार्गाचे अधिकारी वेळीच ग्रामस्थांच्या गतिरोधकची मागणी पूर्ण केली असती तर 4 ते 5 जणांचा आज जीव वाचला असता. जे जीवाला मुकले त्याला हे अधिकारी जबाबदार असल्याने त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी राष्ट्रवादीचे महादेव दबडे यांनी केली आहे.
मी देशभूषण उपाध्ये, टाकळीतील सामाजिक कार्यकर्ता असून आपल्या टाकळी रत्नागिरी नागपूर हायवे आहे, तिथे टाकळी येथे ब्रिजपाशी जवळजवळ 7-8 अपघात वारंवार होत आहेत. त्या अपघाता होत असताना गंभीररित्या लोक जखमी होत आहेत. या अनुषंगाने आम्ही टाकळीतील गावकरी सर्व गावकरी प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देऊन आम्ही वारंवार त्यांना विनंती करत होतो की इथे गतिरोधक बसवा. हे गतिरोधक इथे गेली 4 महिने आम्ही मागणी करत आहोत, तर त्या 4 महिन्यात कुठलाही अधिकारी इथं फिरकला नाही व त्याची पाठपुरवठा केला नाही. त्यामुळे परवा 1-2 दिवसापूर्वीच इथं एक अपघात झाला, त्यात 3 वर्षाची मुलगी आणि दोघं जण गंभीर जखमी झाले.
मी सुलेमान रमजान मुजावर, सामाजिक कार्यकर्ता आहे.
रत्नागिरी नागपूर 166 क्रमांकचा जो महामार्ग आहे, टाकळीमधून जो जातो, या महामार्गाच्या मध्ये येणारे मंत्रा हॉटेलजवळ एक टनल आहे. त्या टनलच्या मध्ये आपली चार महिन्यापासून एक मागणी होती की एक स्पीड ब्रेकर इथं व्हावा व वारंवार होणारे अपघात टाळावेत, अशी एक आमची प्रामाणिक इच्छा होती. त्या अनुषंगानं आम्ही प्रांताधिकारी असतील, पालकमंत्री असतील, पोलीस प्रशासन असेल किंवा संबंधित ठेकेदार असेल यांना वारंवार आम्ही 4 महिन्यापासून पाठपुरावा करत आहोत की इथं गतिरोधक व्हावा व टाकळी व सलगरे इथून 153 नंबरचा जो रस्ता जातो तिथील अपघात कमी व्हावेत, अशी एक आमची प्रामाणिक इच्छा होती. त्या अनुषंगाने आम्ही भरपूर प्रयत्न केले व त्या कालच परवा दिवशी एक 3 वर्षाची लहान मुलगी व एक नवरा बायको असे तिघांचा अपघात झाला व गंभीररित्या ते जखमी झाले. मग आम्ही गावकऱ्यांनी देशभूषण उपाध्ये असतील, किरण बंडगर असतील, संजय माने असतील किंवा पप्पू गुरव असतील यांनी एक निवेदन तयार केलं व चक्काजाम करण्याचा प्रशासनाला सज्जड इशारा दिला. त्यानंतर प्रशासनाला जाग आली व त्यानंतर लगेच संबंधित ठेकेदाराला बोलवून या ठिकाणी गतिरोधक करण्याचं काम चालू आहे आणि ते गतिरोधक टाकळी सुभाषनगर रोडला देखील होणार आहेत आणि न झाल्यास इथं चक्काजाम करण्याचा आम्ही सज्जड इशारा दिला होता. त्या अनुषंगाने इथं काम चालू आहे.